नगरमध्ये जे काही एक्झिट पोलचे अंदाज म्हणजे सर्वे आले, जसे की अनेक दैनिकाने, चॅनेलने एक जे सर्वे केलेत नगरच्या द नगर दक्षिणबद्दलचे, त्यात बहुतांशी चॅनेलवाले किंवा वर्तमानपत्रावाल्यांनी की लंके हे विजयी होतील असा अंदाज दिला आहे. काहींनी त्याच्यातल्या त्यात लोकशाही पुढारी हे एक दोन पॅ चॅनलवाल्यांनी विखे विजयी होतील असा अंदाज वर्तवला. शेवटी हे अंदाज आहेत, हा काही निकाल नाही. चार जूनलाच ह्याच्यामध्ये स्पष्टता येईल. परंतु एकूणच कल हा लंकेच्या बाजूने दाखवला जातो किंवा तसा तो आहे. आणि निवडणुकीची निवडणुकीमधली परिस्थितीचं अव अवलोकन केलं तर चार तारखेला त्यांच्या सर्वेवर यदाकदाचित शिक्कामोर्तब होऊ शकतं. सर्वे हा म्हणजे सॅम्पलिंग आहे, हा कोणीच निकाल मानत नाही आणि मानला जात नाही. परंतु ह्या सॅम्पलिंगमधून जर एखादं नाव पुढं आलं आणि मतपेटीतही ते नाव चाललं तर तो विजय हमखास होतो. आणि ती परिस्थिती एकूण सगळ्यांचं जे मत आहे लंके, परंतु असं एकतर्फी हे सगळं होईल असं काही मी पण गृहीत धरत नाही. ही फाईट आहे, ही अटीतटीची होईल. परंतु ह्याच ह्याच्यामध्ये पहिल्यांदाच विखे फॅमिलीला जे एकोणीसला त्यांनी सहजगत्या निवडणूक जिंकली, तशी चोवीसची परिस्थिती नाही. त्यांना ही निवडणूक अत्यंत जड आहे. त्याची कारण मीमांसा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अनेकजण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करू शकतात. मागच्या वेळेला त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीने विखेंना तिकीट नाकारलं, ते बी जे पीत गेले. बाळासाहेब विखेंची पुण्याई त्यांच्या पाठीमागं उभी होती. ते लोकांमध्ये नव्याने पहिल्यांदा आले होते, त्यांच्याबद्दलचं जे आकर्षण होतं ते ह्या निवडणुकीत राहिलं नाही. ह्या निवडणुकीत त्यांना माफी मागणं, बाकीच्या गोष्टी करणं, सगळे त्यांचे मुद्दे, त्यांचे त्यांच्या ज्या जी स्ट्रॅटेजी आहे किंवा त्यांची रणनीतीचं बुमरँग त्यांच्यावर झालेला आहे. आणि लंकेंना, लंके हे पहिल्यांदा उमेदवार आहेत, त्यांचा आमदारकीचा राजीनामा घेतला, त्यांना उभं अजितदादा पवार पक्षात ते होते, त्यांना शरद पवारांनी ते माझ्या संपर्कात नाही, त्यांना उमेदवारी नाही असं सूचित करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला. आणि या निमित्ताने त्यांचा जो प्रचार झाला तो जो प्रचार होता तो अत्यंत मोठा ठरला. पुढे शरद पवारांनी त्यांना अधिकृत उमेदवारी दिली त्यांच्या पक्षाची. अजितदादाने इथे येऊन त्यांच्यावर टीका केली, त्यांच्या आमदारकीचा त्यांना राजीनामा द्यावा लागला. ह्या सगळ्या सहानुभूतीच्या गोष्टी त्यांच्या बाजूने गेलेल्या आहेत. आणि म्हणून लंकेंचं पारडं जड व्हायला लागलं. दुसरी गोष्ट, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती. लोकांनी निवडणूक, कोणतीही निवडणूक लोकांनी हातात घेणं म्हणजे सत्तारूढ पक्षाच्या विरोधात जाण्याचा प्रकार असतो. त्याच वेळेला लोक निवडणूक हातात घेतात. आता असं म्हटलं जातं की लोकांनी निवडणूक हातात घेतली, याचा अर्थ असा आहे की लंकेंचं पारडं अधिक जड झालं, असं स सर्वसाधारणपणे अनुमान वर्तवता येणं शक्य आहे असं मला वाटतं. इतरही आता मतदार सहा विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यांचाही विचार करावा लागेल. सामाजिक स्थितीचा विचार करावा लागेल. सामाजिक स्थितीमध्ये समाजामधला बेरोजगार युवक हा सरकारच्या विरोधात आहे. दुसरी गोष्ट, नोटाबंदी, जी एस टीनी अनेकांचं तसं कंबरडं मोडलेलं आहे, ते पण सरकारच्या विरोधात आहे. शेतकरी धोरणं विरोधात आहे, त्याच्यामुळं शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामध्ये विरोधात गेलेला आहे. कांद्याचा प्रश्न आहे, दुधाचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. महिला, गॅसची महागाई, असे प्रत्येक घटकाला कुठं ना कुठं दुखावला गेलेला आहे. तो अत्यंत म्हणजे तो जो वर्ग आहे तो विरोधात सरकारच्या धोरणांमुळे गेलेला आहे. त्याला विखे कारणीभूत आहे असं मी मानत नाही. नुसते एकटे विखे नाही, तर सरकारचं धोरण याला कारणीभूत आहे. एकूण जर विचार सगळा केला तर लंकेची बाजू ही अनपेक्षितपणे पुढे गेलेली आहे. तर ही इलेक्शन विखेंसाठी जड आहे असाच निष्कर्ष तूर्त तरी निघतो असं मला वाटतं.
अशाच माहितीसाठी Marathi Print YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.